You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
विसापूरखालील क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी 2 दिवसांनी आवर्तन कालावधी वाढवण्यास मंजुरी. उन्हाळी हंगामासंदर्भात कुकडी कालवा सल्लागार समितीची बैठक उपमुख्यमंत्री तथा कुकडी कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच काही दिवसांपूर्वी पुणे येथे संपन्न झाली होती. या बैठकीत श्रीगोंदा तालुक्याच्या वाटेला 6.5 दिवसांचं आवर्तन नियोजित होतं, परंतु 6.5 दिवसांच्या आवर्तनामध्ये विसापूर तलाव आणि कालवा याचे अंदाजे 5.500 हेक्टर क्षेत्रासाठी आवर्तन करणे शक्य नव्हते. तर विसापूर खालील 5.500 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी 200 ते 250 MCFT पाण्याची अतिरिक्त आवश्यकता होती. त्यानुसार माणिकडोह आणि वडज या दोन धरणातून साधारणतः 200 MCFT एवढे अतिरिक्त पाणी सोडण्याचे निर्देश प्राप्त झाले आहेत. त्यामुळे 2 दिवसांनी आवर्तन कालावधी वाढवण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर विसापूर खालील लाभधारकांना याचा फायदा होणार आहे. ऐनवेळी हंगामामध्ये असा निर्णय घेतल्याने दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. Bureau report, ATV news, Shrigonda.